हंबरुनी वासराला चाटते जवा गाई, तवा मला तिच्यामध्ये दिसती माझी आई.
मग आता तशीच तर आता काय खातील लोक हे जर नाही दाणं गोळा करून दिले हो, सांग.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चालू आहे भीमा आजाला भेटायला पार धरणाक, आणि तिकडे पण पक्का जंगल आहे, तिकडं त्याची गुरा जायला ती. त्याला मी फोन केला होता, तर मग त्यांना सांगितलं मी तिकडे. चला मित्रांनो आता जाऊ तिकडे हळूहळू. या पा या भाता फार कापाय आल्या ती, पण ह्या असा ढगाळ वातावरण आणि सकाळ संध्याकाळ सारखाच पाऊस येतोय. मग ह्या दाण्यांचे नुकसान होऊ नये म्हणून मग ह्या उभीच भाताबरी कापून टाकली, आणखी नुकसान होऊ शकते ना. बराच लांब आपल्याला पायी चालत जायचे, साधारणतः एखाद किलोमीटर, कारण ते धरण बराच लांब आहे ना, आणि तिकडं भीमादाची जनावरं जायला ते, आणि टाईम पण भरपूर झाला आहे. मग आपण जर नाही लवकर गेलो ना तो निघून येईल, त्यापेक्षा आपणच लवकर गेलो पाहिजे. आणि पाऊस पण सारखा येतो आहे ना, त्याच्यामुळं मग छत्री पण आपण घेते सांगा. आता सध्या उघडला आहे, थोडासा ऊन पडला आहे, पण मग त्याचा काय भरोसा मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे, कधी येऊ शकतोय ना. चला टाईम होतोय. तर या पा आता आपण पार धरणाजवळ आलो आहे. समोर ते बाबळीचं झाड आहे ना, त्या बाबळीच्या झाडांमधून थोडासा पाणी चमकत आहे पा. आणि भीमा आता इकडे इकडं पण जाम जंगल आहे. अजून तर काही भीमा आता दिसत नाही, काही आवाज येत नाही, पण आपण पार खाली जाऊ तिकडं. आणि समोरून ढगही जाम काळं काळं झालं पहा, पाण्याची फळी पडली, ऊनही पडलाय आणि थोडं थोडा असा रिमझिम पाऊस येतोय, ऊन पाऊस. आणि पावसाला काय आपण घाबरणार नाही, कारण आपल्याजवळ छत्री आहे, आपण तर भिजणार नाही. हे पहा मित्रांनो, ऊन पाऊस, ऊनही पडलाय आणि पावसाचे रिमझिमही आले, आणि उन्हामुळं पाण्याचं थेंब आपल्याला चमकताना दिसत असेल पहा व्हिडिओमध्ये. तर आता पहा एवढा जंगल आहे आणि एवढ्या जंगलात भीमा आजाला शोधायचा म्हणला ना अवघडच आहे. पण इकडे एक गायखा दिसली आपल्याला. तुझ्या काय तर पा म्हशी आहेत काय?
हा.
किती आहेत म्हशी तुझ्या आल्या?
ती नाही ती.
रोज इकडेच राहतोय?
हा.
भीमा आजा कुठे?
आहे इकडे खाली.
इकडे गेला का असा?
हा.
आता ह्या गायखाना आपली पत्ता सांगितलाय, आता शोधी शोधी असा इकडे जाऊ. आणि तसं काय त्याच्या फोन आहे म्हणजे नाही सापडत, आपल्याला फोनही करता येईल. जाम जंगले करते पा,
हा.
वाघ नाही नंतर पडत कधी,
नाही अजून तर नाही बा.
पण राहतो इकडे बरं का. तर चला मित्रांनो, इकडे बिबट्या पण राहतोय असं म्हणतात, आपल्या काही नंतर नाही पडेल कधी. ते पा तिकडे धरणाचा पाणी दिसतंय समोर. आता या झाडांमधून काही चांगलं नाही दिसत एवढा. बरं भीमा आदाला हाक मारून पाहू. ए भीमा आदा, अच्छा <laughs> कुठे आहे तू? म्हणजे खालून वर निघायचं मला आता दिसत नाही झाडा, म्हणून मला वाटलं लांब आहे काय, मी तिकडेच येणार होतो ना आता.
बर हा चालेल चालेल, हा ये वर निघत हा. तर हा पा भीमा आता तिकून निघत आलाय आता त्या जंगलामधून तिकून, आणि मी या टपरी उभं इकडं. कुठं गेलता आज?
अरे कवटाच्या आडीत गेलतो भाऊ पार.
पारच्या तिकडे खाली.
हा
तर मित्रांनो तिकडे कवटाच्या आवड म्हणतात त्या बा पाणी दिसतंय थोडा थोडा धरणाचा त्याच्या काढाले. आणि मग मी फोन केला जाऊ तिकडेच होता काय?
खालीच होतो आडवा मध्ये.
बरं बरं, ही टपऱ्या ना वजक वर हा गा <laughs> तेच मला टप.
तेवढ्या नाही चढता येणार बरं भाऊ, त्या लय उंच आहे,
हा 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 बरंच उंच आहे बरं का.
लय उंच आहे त्या. तुला दिसतंय पण खाली येऊन पाय ना पार काढायला.
हा हे बा हे पा मित्रांनो, लय मोठा टपरे, इथं नाही येता येणार, तिकून वाट आहे ना सरळ. हा बरं बरं चालेल.
हा तिकून मोर येतो असा होतो.
थोडा थोडा पाऊस आलाय त्याच्यामुळं मग खडक ओलं झालं ते पहा.
पर सत्री घेऊन आलता नाही रे आज?
आणि मग आता सकाळपासून पाऊस नव्हता येत,
नाही सकाळपासून येत होता वरसावत गिरीत आलता भाऊ मग.
आणि मग ती इकडे आले गाठवले, मग तुझ्या छत्री आहे म्हणला, पण मग आता तुही गुराईक की अचानक दोघं जण एक छत्रीमध्ये कसा लावायचा जास्त आले.
नाही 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 त्या गाय केला नाही जमत भाऊ.
आणि हे आता एवढंच आलता बुरंगाड, पण उघडला जरा सांग नाही का.
हा आता उघडला.
हम्म आलतो सावध म्हणजे आता पावसाळा नाही, पण आता जसं काय पावसाळा सुरू झाला हा.
हा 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 सात महिने झाले ना भाऊ.
सात महिने त्या आपली लोकांना नाही का जुनी म्हणायची सात वाकडी बसले दिवाळीच्या टायमाला, मग तिथं नाही उभळ <laughs> कधी उघडते काय माहिती आहे.
हा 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 तीच आहे मला असं वाटत आहे. उबळ उबळ. हा काय बा सांगता येत नाही भाऊ आता.
अरे भीमा आता पाऊस उघडला, छत्री टाक ना बंद करून आता.
अरे सारखा वल्ला करीत आहे बरं भिजले आता येईल बरं तू सांग बरं.
पण आता कुठं गारठाय नाही ना एवढा.
पण भिजले ते असणार आहे नाही बंद करतो म्हणा बा, पण त्या सारखा चालीवर राहत आहे.
मग आता आता किती टाईम राहिला आता, किती वाजले? चार वाजला असेल ना
चार वाजले आता, पण मग वल्ला झाल्यावर नाही ना जमत.
आता. या पाऊस काय बा तुला काय म्हणायचं या पावसाबद्दल?
हे बाबा वला दुष्काळ पडलाय.
<laughs> मला दुष्काळ.
त्या जुनी लोक म्हणायची का नाही वला दुष्काळ, मग आता तशीच तर आता काय खातील लोक हे जर नाही दाणं गोळा करून दिले सांग बरं.
हा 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 ना, ते तरी बरी लोकांनी कापली नाही काही बात आहे ना.
नाही नाही ते बंद ठेवली ना तेच फायदा झाला भाऊ.
तो आला का बात?
मग आला पण कापायलाच नाही,
नको कापू मरू दे आता, ह्या जरा निखारेल ना चांगला.
त्या उपयोग नाही ना त्या दाण्याची नास.
हा हा मग काय येतं.
ते वल्ल दाणं जर केलं तर उतरून येतील भाऊ गोण्यांमध्ये.
हा गोण्यामध्ये उतरून येतील मग काय आपण काय खायचा.
हा पेंड्याची नास.
हा हा हा
काय करा सांगत तुला, काय आमचा दुष्काळच पडला बरं का.
<laughs> भीमा आता त्या पावसाळ्यात एक बाऱ्या कधीतरी म्हणा इकडं ईज पडली होती ना,
हा हो हा आहे ना भाऊ पडेल खडकव.
काय पडेल फार शिरून गेलाय काय?
हा मग ताशी तास पाडला असा नांगरावानी त्या तिकडे मग अंगायचा खडकव.
जवळ आहे का इथं? तो पहिले ना, चल मला दाखव आपल्या मित्राला पाय भेटल खडको ईज पडलो कसा खडक शिरतोय त्या.
मग
हा ती आणि ती कंच्या टायमाला पडले ह्या अशा भात का आधी कधी पाणी पडलं पण तो पहिले ना,
चालेल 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 ना दाखवतो तुला. नाही आपल्याला नाही बा सांगता येणार. हा जसं आठवत आहे तशी तशीच आहे बा.
पण इजच पडेल असं आहे ना.
हा त्या सांगा त्या जुनी लोक सांगायची.
चल मग जाऊ. हा चला मित्रांनो, मी आता खडको ईज पडेल ती भीमा आता दाखवणार आहे ना, ती आपली सगळी पाय भेटणार आहे.
हा
चला आपण जाऊ तिकडं.
जवळ आहे ना पण
लांब आहे त्या तिकडं, चिरक्या खडक म्हणतात नाही का तिकडे त्या.
मग गु हा मग असा गुराय काढीत काढीत मग जाऊ ना.
गुरं राहून दे ना, गुरांचा काय नाही दाखवून येऊ म्हणजे मग गुरं येतील मागून वज वज वज.
हा पण एवढं जंगलात गुरा सोडायची म्हणला म्हणजे.
नाही काय नाही काय नाही, आज नाही ह्या रानात काही वाचला नाही काही तसा जनावरा बिनवराचा ना आज काही शंका नाही.
अच्छा चल हा तुला तर काय काय सावध करतेस ना.
हा आज काहीच नाही, मी फार खाल आलोय ना पण काय नाही तसं वाटलं.
हा हा चला मित्रांनो, इडं पुढं कुठंतरी एक खडको ईज पडेल आणि ती आपल्याला दाखवायला आलाय भीमा आता. हरी शेळ्या मागं शेळ्या ते इकडं पुढे मित्रांनो ती.
चाली माग मग
तर आता भीमा आता फार जवळ गेलाय आहे का?
हाय हाय मग
फार तुझ्या जवळच आहे ना.
हा इकडे भाऊ,
चला मित्रांनो, आता खडको ईज पडेल ती दाखवायची, फार जवळ जातोय आपण आता.
हे भाऊ इकडे पाहायला ही ही पाय इकडे खाली ही पाय एवढं चिरले आता तास तास पडेल.
हा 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 हा
मोरई बिव नको तू, काय नाही आता त्या गाडून गेलाय पार ह्या
नाही नाही तसं नाही काही. हे पहा हे पहा मित्रांनो, हा खडक आहे, हा टपराच असेल ना हा खडकाचा.
मोरई मोरई. हा मग असा हा खडकच असणार ना भाऊ.
तर पहा मित्रांनो, इडं ईज पडेल आहे पहिली. आणि हे पहा तिकडे गा बरंच गाड आहे, बराच खोल असेल आहे ना.
गाडला आता ह्या पाचोळ्याने मग पका कोण होता पहिला
तर मित्रांनो बराच खोल होता आहे खाली, पण हे आता पाचोळा काही माती पाण्यानं वाहून येऊन ते गाडून गेलं. ह्या तासच्या तास होता आहे पहा असा.
अजून ना रामे खाली हे जात आहे काठी खाली हे एवढा खोल
हे पहा मित्रांनो, आणि हा असा खडक होता ना, हा असेल असाच खडक होता, असा सरळ पुढं जाऊन आणि टपरा होता. पण ईज पडल्यामुळं डायरेक्ट इथून हा अलग झाला आहे असा, तो तीस दगड साईडला गेले, इकडं खाली टपरे. हे पाय, ही ईज पडेल खडक, याला काय म्हणतात म्हणतो.
हीच पडेल खडक
आणि हा टपरे नाही का, टपरा डायरेक्ट अलग झाला आहे.
टापरे. हा
बराच मोठा टपरे.
मग मग थोडी आहे थोडी
कपर आहे का आतमध्ये? नाही थोडी. तर मित्रांनो हे पहा, ह्या खडको इथं ईज पडली होती, पूर्ण पाक एवढा चिरलाय. हा खोल होता बरं का मित्रांनो, पण आता ह्या बराच उतू झालाय गाडून असा माती काही पाला पाचोळा. हा वासरू तर अजून पेत आहे, सही पेत आहे ना.
मग सही कथा भाऊ.
म्हणजे संध्याकाळचा दूध काय भेटतच नसेल ना.
नाही नाही काहीच नाही. गाय पण वासराला अजून शिकित आहे भाऊ.
हा काय
हा ट्रेनिंग चालू आहे तिची आता सध्या.
तर मित्रांनो भीमा आता असं म्हणणं आहे का गाय वासराला झुंज खेळायला शिकिते. आता वासराला काही शिंगा नाही, गायला मोठ्या शिंगा येतात, पण काही एवढी मारत नाही, मारते जोरात पण शिंग नाही लागून देत आहे ना.
नाही नाही
आणि गावठी गाय म्हणजे मायाळूच राहते जरा आहे का नाही.
हा मग
तर चालेल मायलेकींचा मस्त जुन शिकवायचा काम, मोठी गाय शिकते लहान आहे गायला. हा लोटला आता. <laughs> ह्या ह्या लय रागावला वासरू आहे ना, आणला इकडे लोटीत बा.
मग
ह्या आणि पावसामुळं झाडांच्या पानं होय ना पाण्याचं थेंब साचलं आणि त्यातच थोडीशी अशी उन्हाची तिरीम पडते आणि मग त्यामुळं एकदम असं मोत्यासारखं पहा किती मस्त चमकतात मोत्यासारखं. हांबरुनी वासराला चाटते जवा गाई, तवा मला तिच्यामध्ये दिसती माझी आई. असा सीन पहिलो ना मित्रांनो ह्या गावरान गायींचा, तर खरंच हे गाणं आठवत आहे.
भाऊ अरे कुठं पाहिला आहे ना?
हा कुंड ते बारीक आहे का मोठे?
अरे खोल आहे गुडगाभर.
गुडघाभर खोले प
हा शेळा इकडेच पाणी पितात खालून आल्या का?
पाजार आहे का त्याला?
मग पाजर आहे खालून.
हा मस्त आहे ती शेळी. बरंच खोल आहे तिकडं पुढं खोल आहे काय?
मग असं काठी जाते हात लांब.
ये थोडक्यात लांब आहे बरं.
अरे लांब जाते आता कायमची सरी ही एवढी लांब काठी गेली ही.
हो गाड हो गाडचा बरीच लांब आहे बरं का खोल.
मग पाणी पे शेळ्याची बारी आहे या.
या कसं काय कुंड कसं काय होईल असेल तयार?
काय बा पूर्वीचाच आहे भाऊ, आठवत नाही तसं रे.
आता त्या कोण आता आपण त्या निसर्ग निसर्ग निर्मित आहे का नाही?
हा मग काय येतं ह्या.
मस्त कुंडावर पडलं आहे, पाणी स्वच्छ राहत आहे.
हा चौक पाणी राहतं एकदम. हे भाऊ शेळ्या आणि गाईन पाणी होती तिकडे आल्या त्या कुंड.
कालोड पाणी पिते.
हा कालोड पेत आहे गायला ठोकून धरतो ना तो ही.
हां हां तर गाय जायला तर कालोडची ताणपाट कळेल ना.
हा
गाय गेली तरी जाता पाणी पिया.
तेशी झाली ना आता.
पाच वाजलंच असतील ना आता?
हा पावणे पाच वाजायला.
नाही आता निघत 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 जायचं ना.
हा आता निघत निघत घरी.
तर आम्ही पुढं चालू आहे, गाई शेळ्या आमच्या पाठीमागे आहेत. आता आम्ही हळूहळू निघत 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 घरी चालू आहे, पण अजून दहा पंधरा मिनटं आहेत ना.
हा हा दहा पंधरा मिनिट आहेत ना भाऊ अजून.
तर आता भीमा आता पुढं गाय शेळ्या सगळ्या मागच राहतात पातीच्या. पावसामुळं वाटाणे जाम डबका साचल्यात आहे ना
हा इकडे राहत आहेस कायमचा पाणी भाऊ ह्या बराच दिवस खडको.
या खडको
हा खडक आहे ना हे का
त्या आटत नाही ना मग. चला चला मित्रांनो, आता मार्गा मार्गाना निघालो घराकरता.
गुराय पे त्यात
चला संध्याकाळ झाली, आता जनावरं निघाली तांड्यानं आता घरी. तर मित्रांनो आज बऱ्याच पाच सहा दिवसांना भीमा दादाला भेटायला आलो होतो रानामध्ये, आणि आता पण पाऊस आलाय आणि दिवसभर पण सारखा पाऊस येतो आहे का नाही?
सारखा पाऊस आहे बाज.
ऊन पडतोय, गटकीत पाऊस येतोय. आणि थोडक्या थोडक्यात आम्ही गप्पा मारल्या आणि आमच्या बऱ्याच मित्रपरिवाराला एक भीमा दादाच्या गप्पा आवडतात. भीमा दादासारखा माणूस नाही, बरीचशी आमची मित्रमंडळी स्तुती करते. तर चला मग त्याच्यामुळं आपल्या मित्राली काही भीमा दादाच्या गप्पा ऐकावं म्हणून पण मी आज एक किलोमीटर भीमा दादाच्या जनावरांच्या इकडे आलो. कधी कधी जवळ राहतो, कधी कधी लांब राहतोय. तर अशा प्रकारे आजचा हा एक छोटा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा राम राम करा.
राम राम.